अहो अडवलं, पण त्याला काय अधिकार आहे का अडवायचा? कोणी उठून काही अडवायचं आणि तुम्ही लगेच त्याचं ऐकायचं? मग तुम्ही तुमचं काम करायचं, त्याला सांगायचं तू जा पोलिसामध्ये, पोलिसामध्ये तक्रार कर आमची, कोर्टात जा तुला हवं असेल तर. अहो डिपार्टमेंटचा माणूस येत नाही, मग तुम्ही सांगा ना मला. तुम्ही कधी सांगितलं मला का डिपार्टमेंटचा माणसं येत नाही? त्यांना रोज नाही नाही नुसतं येणं वेगळं आहे, नुसतं आले तरी काम होईल तुमचं. नुसतं येऊन तिथे उभे राहिले ना तरी तुमचं काम होईल. तुम्ही कधी सांगितलं मला? म्हणलं ठीक आहे, पण साईटवर तुम्हाला काय अडचणी आता तुम्ही तुमच्या वरिष्ठांना सांगायचं, त्यांना सांगायचं, मला सांगायला तर तुम्हाला अडचण असेल तर ते तुम्ही डिपार्टमेंटला सांगायचं आणि ते उभं राहून काम करून घ्यायचं. तर कामं फार फार स्लो चालू आहे. आता तुम्ही तुमचे कामं करत नाही, उत्तर मला द्यावं लागतंय. तुमचे कामं वेळेवर झाले असतील तर लोक काही बोलले नसते ना. ठीक आहे, ते झालं पाहिजे दहा दिवसात. हम्म. पाऊस संपला का दहा दिवसात संपलंच पाहिजे कुठल्या परिस्थितीत.